नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं स्वागत आहे या Nagari Life चॅनलमध्ये. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील प्रोफेसर चौकामध्ये. तर या ठिकाणी एक विराट आर्ट्स म्हणून गणपतीचं डेकोरेशन केलेल्या मूर्त्यांचं शॉप आहे. तर आपण हे शॉपमधील मूर्त्या बघणार आहे. एकाचड एक अशा मूर्त्या छान डेकोरेशन केलेल्या आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि हो, हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूयात आपण या विराट आर्ट्स मधील गणपतीच्या मूर्त्या. तर आपल्या बरोबर आहे त्या विराट आर्ट्सचे ओनर. तर आपण त्यांचं स्वागत करूयात आपल्या चॅनल. चला तर सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे या युट्यूब चॅनलवर. तर सर्वप्रथम तुमचं नाव आणि थोडा परिचय द्या करून.
माझं नाव बाळू प्रकाश पागा. माझा गणपतीचा व्यवसाय आणि डायमंड वर्किंगचे मूर्ती असतात माझ्याकडं. गेल्या 11 वर्षापासून मी हे काम करतोय. स्टॉल 11 वर्ष झाले माझी या पूर्ण, म्हणजे 11 वर्ष हा चालू आहे.
हा, म्हणजे तेव्हापासून आपण स्टोन डेकोरेशन केलेल्या गणपतीच्या मूर्त्या विक्री करतात.
तेव्हापासून आतापर्यंत डेकोरेशन मिळतात सर.
आणि इतर काय करता तुम्ही, म्हणजे इतर कोणत्या याच्यामध्ये अजून?
माझे सगळे सिजनेबल असतात सर. माझे साधारण आता गणपती झाली, दिवाळीमध्ये लक्ष्मी मूर्त्या, कंदील, त्याच्यानंतर मग संक्रांत आलं, पतंग, मांजा, हा माझा व्यवसाय आहे सर. हे 3 सीझन.
आणि आता हा स्टॉल आपला कधीपासून चालू करता तुम्ही दरवर्षी
हे साधारण मी 1 महिना अगोदर स्टॉल चालू करतो सर.
गणपती यायचे?
साधारण माझ्याकडे प्लेन मूर्ती बी आहे आणि वर्किंग वाले, डायमंड वर्किंग वाले, ड्रेपरी वाले, असं सुबक असे शाडू मातीचे मूर्ती आहेत.
गणपती.
लहानपासून मोठे, म्हणजे 6 इंचापासून तर साधारण 3 फुटापर्यंत माझ्याकडे मूर्ती आहेत.
हा, तर आपण बघूयात आता या शॉप मधील मूर्त्या.
हे बघा, हे सगळे डायमंड वर्किंगचे मूर्ती आहेत सर. साधारण 1 ते 1.5 फुटापर्यंत मूर्ती आहेत. आता हे दगडूशेठ बघा सर, दगडूशेठला वर्किंग.
आपलं शॉप आहे खास स्टोनने डेकोरेशन केलेल्या मूर्त्यांसाठीच फेमस आहे.
हा, जे कला आमची आहे ना सर, डेकोरेशनचीच कला आहे आमची सगळे.
अच्छा.
हे आम्ही स्वतः करतो.
हा हा
म्हणजे आम्ही मित्र, म्हणजे मित्र आहे साधारण, माझी बायको, पोरं सगळे नाही का, माझे पोरं बी आता कला लागा. माझा 10 वर्षाचा मुलगा आहे, तो बी करतो सर.
हा, तो बी करू लागतो.
हा, त्या कला माझ्याच कला त्या
आणि हे काम किती दिवस चालतं तुमचं गणपती येण्याआधी?
6 महिन्या अगोदरपासून चालू होतं.
चालू होतं.
माझा मित्र आहे साधारण हा, याचा बी व्यवसाय तोच आहे.
हा
आम्ही दोघं मिळून आम्ही एकत्र धंदा व्यवसाय करतो, जोडून धंदा करतो आम्ही सर.
हा. आणि यांचं शॉप पण तो म्हणजे हे दोघातच चालू आहे सगळं.
दोघात चालू असतो आमचा. हा,
तर सर, तुमच्या या शॉपमध्ये या वर्षीचे लेटेस्ट मॉडेल कोणते आहेत, म्हणजे नवीन?
यावेळेस हे बघा, हे स्वामींच्या रूपातलं आहे सर. अजून एक नवीन मॉडेल आहे यावेळेसचा साधारण. हे पहा सर, एक या मूर्तीमध्ये सगळे रेडीमेड, हातात प्रसाद आहे, नारळ आहे.
अजून कोणते आहेत?
हे गाय वासरूवर बसले सर, हे नवीन. हे तुकाराम महाराजांचं आहे. हे बघा, हे जय मल्हार साधारण मल्हार रूपामधली आहे.
किती फुटामध्ये?
ही साधारण 1.5 फुटामधली आहे सर.
1.5 फुटामध्ये. ओके.
परत सर हे गुरुजी तालीम आहे आपल्याकडे सर. ही साधारण 1.75 फुटामधली आहे सर, 1.5 1.75.
अच्छा,
हे बघा, हे राम अवतार मधली आहे सर. ही एक मूर्ती क्लास आहे.
हे किती फुटामध्ये?
ही साधारण 1.5 1.75 फुटामधली आहे सर. परत सर ही हे बघा, ही सर बालाजी रूपामधली आहे सर. ही ड्रिपरीवाली आहे शेजारीच. हे वर्किंग मधले वेगळे व्हरायटी. परत वरती अशी दगडूशेठ डायमंड वर्किंग मध्ये. हे बघा, फुल ड्रेपरी मध्ये फेटावाला वर्किंग.
परत सर इकडची चंद्रावर दाखवू. होय, चंद्रावर बसलेली आहे सर. बाळ गणेश चंद्रावर बसलेली, परत कमळावर बसलेली आहे सर. हॅलो, हे पहा सर, हे मोरावर बसलेली आहे. सुंदर अशी मूर्ती आहे, कृष्ण रूपामधली आहे. परत याच्या हातात बासुरी आहे.
हा हा
हे विष्णू अवतार मधले.
हा, ही विष्णू अवतार मधले.
हा.
अच्छा.
हे पहा, लहान पोरांसाठी हे गोटे खेळण्यासाठी गणपती बाळगोपाळ.
हे बघू शकता तुम्ही की गोटे खेळतानाची मूर्ती आहे.
हे परत सर एक मिनिट हा सर, ही एक मूर्ती छान आहे. हे पाहू शकता सर, ही एकदम यावेळेस लेटेस्ट नवीन. साधारण हे मंडळासाठी बी मूर्ती आपण ठेवतो सर 3 फुटापर्यंत, 3 ते 3.5 फुटापर्यंत मूर्ती असतात आपले सर.
हा.
हे पाहू शकता, याला फेटा शाल नकेटवालं. हे चिंतामणी मधले.
किती फुटापर्यंत आहे?
हे साधारण 2.5 फुटाची.
अच्छा.
हे 3 फूट मध्ये. हे पहा सर, हे नवीन एक आहे, शिंपलामध्ये बसलेली मूर्ती आहे. हे बाळ गोपाळ मधली आहे. परत सर, हे हत्तीवर बसलेली एक नवीन आहे. हे उंदीरवर बसलेली आहे. हे पहा सर, हे लहान पोरांसाठी आकर्षक असे बाळ गोपाळ मूर्ती आहे आपल्याकडं.
हा.
सुबक सगळ्या प्रकारची व्हरायटी आहे सर. हे सोफ्यावर बसलेली आहे, लोडवर बसलेली आहे. आणि साधारण हे आता हे बघा, झोपलेली आहे, निवांत झोपलेली आहे ganpati bappa. उंदीर मामा पकडलेला आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो सर. हे पाहू शकता तुम्ही, हे उंदीरला पकडलेले आहे, उंदीर मामांना.
हा. हे किती किती फुटापर्यंत आहे?
हे साधारण 9 इंच आहे सर.
9 इंचाची. ओके.
हा, हे सगळे लहान बाळगोपाळचे सगळे 9 इंच मूर्ती आहे, 9 इंचाचे.
हे बघा, हे पाहू शकतो आपण विविध प्रकारचे मूर्ती सर, डायमंड वर्किंग केलेले. हे फेटेवाला आहे निकेट मध्ये, याला ड्रेपरी, पूर्ण ड्रेपरी म्हणतात सर आपण.
हा.
पीओपी आणि शाडू दोन्ही प्रकारची मूर्ती आहे आपल्याकडं.
हा.
पण आपण वर्किंग फक्त पीओपी मूर्त्यांवर करतो, शाडूवर करत नाही.
हा.
शाडूचे मूर्ती बी आहे आपल्याकडे सुबक आणि सुंदर असे.
अच्छा. शाडूच्या कधी भेटतील बघायला आपल्याला?
साधारण शाडूचे सर उद्या परवा येऊन जातील सर. हे पावसाच्या वातावरणामुळे आपण आणलं नाही.
तर आपलं आता या मूर्त्या जर बघायला यायचं असेल कोणाला तर याचा ऍड्रेस काय आहे आपल्या शॉपचा?
सर, गुलमोहर रोडच्या टर्नला स्टार मेन पार्लरच्या शेजारी, फॅशन झोनच्या समोर एक्झॅक्ट पत्ता आहे सर, प्रोफेसर चौकात.
हा. फॅशन आणि आपले स्टॉल कुठे कुठे असतात?
हा, आपलं प्रोफेसर चौकामध्ये समर्थ शाळेसमोर एक शाखा आहे सर आपले, आणि दुसरी शाखा गुलमोहर रोडच्या टर्नला आहे.
स्टॉल कुठे कुठे लावतात? हा. हा, आपल्या शॉपचं नाव काय आहे?
Virat Ganpati art sir.
Ganpati arts. तर धन्यवाद सर, तुम्ही छान अशी माहिती सांगितली. तर मंडळींनो, ह्या होत्या विराट आर्ट्स आणि राकेश आर्ट्स मधील डेकोरेशन केलेल्या गणपतीच्या मूर्त्या. तर तुम्हाला या मूर्त्या कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्या, तुम्हाला या मूर्त्या नक्कीच आवडतील. तर याचा पत्ता सरांनी आधीच सांगितलेला आहे, प्रोफेसर चौकातील हरा नेत्रालयाच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये बेसमेंटला आहे. तर तुम्ही या ठिकाणी नक्की अवश्य एकदा भेट द्या. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा, हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवाराबरोबर. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.